ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वार्ड क्रमांक 7 मधून संतोष जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल. वार्ड क्रमांक 7 मधून सर्वसाधारण पुरुष प्रवर्गात संतोष शिवाजी जाधव यांनी आज सोमवारी 29 रोजी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करताना त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळालं. यावेळी संतोष जाधव मित्र मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अर्ज दाखल करण्याच्या प्रसंगी राम बत्रा, प्रेम गुपचे, सुनील कौतुले, सुनील चलरेला, राहुल शारविंद्रे, अर्जुन कोळी, प्रकाश सूर्यवंशी, यश बल्लारी, आशपाक रंगरेज, राजू सन्नाप्पा, प्रमोद वायदंडे यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी उपस्थिती लावून जाधव यांना पाठिंबा दिला. स्थानिक विकास, मूलभूत सुविधा आणि नागरिकांच्या प्रश्नांना प्राधान्य देण्याचा निर्धार संतोष जाधव यांनी यावेळी व्यक्त केला. त्यांच्या उमेदवारीमुळे वॉर्ड क्रमांक 7 मधील राजकीय हालचालींना वेग आला असून आगामी निवडणुकीकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
जय भीम. भारतीय घटनेचे शिल्पकार, भारताचे संविधान व तुम्हा आम्हाला निवडणूक उमेदवार म्हणून निवडणूक लढविण्याचा अधिकार, मतदान करण्याचा अधिकार ज्या महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला, त्यांच्या पुतळ्यापाशी येऊन त्यांना अभिवादन करून मी संतोष शिवाजी जाधव, वार्ड क्रमांक 7 येथून सर्वसाधारण पुरुष ड या प्रवर्गातून अर्ज दाखल करण्यासाठी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे त्यांना अभिवादन व त्यांचा आशीर्वाद घेऊन निघत आहे. जय भीम.